नमस्कार, Shegaon Liveमध्ये आपले स्वागत आहे. आज दिनांक 27 ऑगस्ट, वार बुधवार. आजचे आपण राशी भविष्य बघूया. सुरुवातीला बघूया मेष राश. आज आत्मविश्वास वाढेल. नवीन काम सुरू करण्यासाठी चांगला दिवस आहे. आर्थिक बाबतीत समाधान लाभेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. वृषभ रास, आज थोडा संयम आवश्यक आहे. वादविवाद टाळा. आर्थिक व्यवहारात काळजी घ्या. संध्याकाळी चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. मिथुन रास, आज मित्रमैत्रिणींशी भेटीगाठी होतील. प्रवासांची शक्यता आहे. व्यवसायात नवी संधी मिळतील. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. कर्क रास, आजचा दिवस शांततेत जाईल. नोकरीत वरिष्ठांचा सहयोग लाभेल. घरातील वातावरण सुखकर राहील. आरोग्याबाबत सतर्क राहा. सिंह रास, आर्थिक संधी आहे. नवीन लोकांशी ओळख वाढेल. कामात प्रगतीची शक्यता आहे. मानसिक ताण कमी होईल. कन्या रास, आज काही अडचणी येऊ शकतात. खर्च वाढण्याची शक्यता आहे. महत्त्वाचे निर्णय घाईत घेऊ नका. संयमाने परिस्थिती हाताळा. तूळ रास, नवीन करार व्यवहारासाठी उत्तम दिवस आहे. दाम्पत्य जीवन आनंद राहील. विद्यार्थ्यांना यशाची संधी. प्रवास लाभदायक. वृश्चिक रास, आज आरोग्याबाबत काळजी घ्या. नोकरीत थोडा ताण वाढू शकतो. जपून वागा. संध्याकाळी हवे तसे समाधान लाभेल. धनुरास, सामाजिक कामात यश मिळेल. मित्रांचा पाठिंबा लाभेल. आर्थिक बाबतीत फायदा. घरात शुभकार्याची चर्चा होईल. मकर रास, आज कामाच्या ठिकाणी यश मिळेल. वरिष्ठांकडून कौतुक मिळेल. व्यवसायात प्रगतीची संधी आहे. घरगुती वातावरण आनंदी राहील. कुंभ रास, आज नवीन लोकांशी मैत्री होईल. प्रवासातून फायदा होईल. आर्थिक बाबतीत सुधारणा होईल. आरोग्य ठीक राहील. मीन रास, आजचा दिवस मिश्र फलदायी आहे. कामात उशीर होईल. आर्थिक खर्च वाढतील. तरी कुटुंबासोबत वेळ आनंदात जाईल. माहिती चांगली वाटल्यास Shegaon Live चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा, कॉमेंट जरूर करावी. धन्यवाद.